सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके, सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवान भोलेनाथ, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि माता सरस्वती या सर्वांना वंदन करून आज आपण ओंकारेश्वर जे चौथे ज्योतिर्लिंग आहे ते मध्य प्रदेशामध्ये ओंकार या तीर्थामध्ये स्थित असून सर्व पापहारक असे हे शिवजींचे चौथे ज्योतिर्लिंग असून या बाबतीत आज आपण आख्यायिका पाहणार असून एक वेळेस नारद मुनी जे तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करत असतात ते विंध्य पर्वतावर गेल्यानंतर त्यांनी विंध्य पर्वताकडून यथोचित पूजा स्वीकार केल्यानंतर एकदम निश्वास टाकल्यानंतर विंध्य पर्वतास असे वाटले की आपल्याकडून महर्षी नारद यांच्या पूजेमध्ये काहीतरी कमतरता राहिलेली आहे. म्हणून तो थोडासा नाराज होऊन नारद मुनींना विचारतो, हे महर्षी, आपली पूजा करत असताना माझ्याकडून काही राहिले असेल, काही चूक झाली असेल, आपण मला क्षमा करावी. परंतु नारद मुनी विंध्य पर्वताकडे पाहून म्हणतात, नाही, मी तुमच्यावर नाराज झालेलो नाही, कारण हे विंध्य पर्वत, तू बलवान आहेस, सामर्थ्यशाली आहेस, परंतु जशी मेरू पर्वताची ओळख आहे तशी तुझी ओळख नाही. मेरू पर्वतांची शिखरे देवलोकापर्यंत गेलेली आहेत, त्यामुळे तू त्यांची बरोबरी करू शकत नाही. असे बोलून महर्षी नारद तेथून निघून गेल्यानंतर महर्षी नारदांचे बोल विंध्य पर्वताच्या जिहारी म्हणजे जशी एखादी गोष्ट आपल्या मनावर परिणाम करते त्याप्रमाणे विंध्य पर्वत दुखी झाला आणि आपल्याला कुठेही मान नाही यामुळे तो स्वतःचा धिक्कार करू लागला. म्हणून त्याने बाबा भोले भंडारी भगवान शंकर शिवजी यांचे तप करण्यासाठी तो ओंकारेश्वर या ठिकाणी जाऊन तेथे पार्थिव लिंगाची स्थापना करून सहा महिने त्यांनी एकाग्र चित्ताने शिव आराधना केली. तो तपश्चर्या करत असताना थोडासाही न डळमळता भोले भंडारी यांची तपश्चर्या केल्यानंतर, साधना केल्यानंतर भगवान शंकर हे विंध्य पर्वतास प्रसन्न झाले. जे योग्यांना बी दुर्लभ आहे असे दर्शन भगवान शंकर यांनी विंध्य पर्वताला दिल्यानंतर बाबा भोले भंडारी भगवान शंकर विंध्य पर्वताला म्हणतात, हे विंध्या, तू भक्तिपूर्वक माझी जी तपश्चर्या केली आहेस, माझी साधना केली आहेस, त्यामुळे मी तुला प्रसन्न झालो आहे. त्यामुळे तुझ्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तू मला सांग, तुला जे वाटेल ते वर मागून घे. असे शिवजींनी विंध्य पर्वताला कळविल्यानंतर विंध्यांचलाने बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांना नमस्कार करून तो म्हणतो, हे देवेश्वर, हे भक्तवत्सल, आपण मला दर्शन देऊन धन्य केले आहे. मी आपणाला काय मागणार? तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल, मला एकच वर द्या, जे माझ्या मनामध्ये येईल ते मला साधता येईल एवढीच मला बुद्धी द्या. असे म्हणाल्यानंतर भोले भंडारी भगवान शंकर हे मनोमन विचार करून, मी जर यास हा वर दिला तर या वरामुळे तो दुसऱ्याला त्रास देणार नाही, हा विचार करून हा विंध्यांचल काहीही करणार नाही असे समजून भक्तांचे मनोगत स्वतः परमेश्वर जाणत असल्यामुळे त्यांनी विंध्यांचलांना, विंध्य पर्वतांना तथास्तु म्हणून वर देऊन टाकलेला आहे. स्वतः भगवान शंकर स्वयंभू तयार होऊन विंध्यांचलाला दर्शन दिल्यामुळे विंध्य पर्वताला एकदम आनंद झाला. त्या प्रसंगी देव आणि ऋषी त्या ठिकाणी आल्यानंतर सर्वांनी बाबा भोले भंडारी यांची यथोचित पूजा केली आणि त्यांच्याकडे एक साकडे घातलं, हे भोलेनाथ, लोकांच्या कल्याणासाठी आपण येथेच निवास करा, असे भोले भंडारी भगवान शंकर यांना विनंती प्रार्थना केल्यानंतर बाबा भोले भंडारी यांनी त्या लिंगाचे दोन भाग केले. अर्थात ओंकार लिंगामध्ये ज्योतिर्लिंग स्वरूपात असूनही विंध्याचलाने स्थापन केलेल्या पार्थिव लिंगामध्ये ज्योतिर्मय स्वरूपाने निवास केला. ते ज्योतिर्लिंग परमेश्वर आमलेश्वर नावाने प्रसिद्ध आहे आणि ही दोन्ही ज्योतिर्लिंगे वेगवेगळी असून सुद्धा ओंकारेश्वर आणि ममलेश्वर ही भक्तांची मनोरथ पूर्ण करणारी असून देवांनी आणि ऋषींनी दोन्ही लिंगांची पूजा करून भगवान वृषभध्वजांना संतुष्ट केले. त्यानंतर त्यांच्याकडून अनेक वरदान घेऊन सर्व देव आणि ऋषी आपल्या स्वग्रही निघून गेल्यानंतर विंध्यांचलही आपल्या स्वग्रही निघून गेला. त्याच्या मनातील सर्व दुःख नाहीसे झाले. सदर ज्योतिर्लिंग हे नर्मदा नदीच्या काठावर स्थापित असून या पर्वताच्या दोन्ही बाजूंनी कावेरी आणि नर्मदा उत्तर दक्षिण या दोन्ही बाजूंनी वाहत असतात.
या ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी आद्यगुरु जगत शंकराचार्य यांनी सुद्धा तपसाधना केलेली असून नर्मदा ही तपोभूमी आहे. अयोध्या ही वैराग्याची जननी असून काशी ही ज्ञानभूमी आहे. म्हणून नर्मदा स्थित नर्मदेच्या काठावर जे आपले चौथे ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर आणि ममलेश्वर या ठिकाणी तपसाधना करण्यासाठी अनेक देवर्षी आणि ऋषी येथे तपश्चर्या करत असत. आपणाला माहीत आहे, बरेच महानुभाव वारकरी संप्रदायातील नर्मदा परिक्रमा करीत असतात. ज्यांना नर्मदा परिक्रमा होत नाही त्या ठिकाणी विंध्य पर्वताची सात किलोमीटरची परिक्रमा केल्याने आपणास नर्मदा परिक्रमा केल्याचे पुण्य फल मिळते. ओंकारेश्वर या ठिकाणी कार्तिक पौर्णिमेला म्हणजे ज्या वेळेला आपली दिवाळी झाल्यानंतर देवांची सुद्धा दिवाळी होते, त्या कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी असे म्हणतात. ती कार्तिक पौर्णिमा ज्या वेळेला असते त्यावेळेला ओंकारेश्वर स्थित या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी यात्रा महोत्सव नर्मदा नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात साजरा होतो. म्हणून माझी सर्वांना एकच विनंती आहे, आपण ओंकारेश्वर आमलेश्वर या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी जाऊन दर्शनाचा लाभ घेऊन आपल्या या जडजीवाचा कल्याण करून घेण्याचा प्रयत्न करावा. एवढीच मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन आपणास विनंती करतो.